तर किती निष्कृत दर्जाचं काम केलं होतं दर्जेच नाही यांना यांना फक्त खुर्च्या पाहिजेत आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असलच ना त्याला नेता फेता असणारच आता एखादा बार वाटलेला विचाराचा एखादा त्याला हो खूप खायची सवय असणारच यांना काय नाही महाराजे नाही दैवत नाही हे काही बघत नाहीत फक्त पैसा कशात निघल एवढच बघतायत मग बघा वादळ वाऱ्यामुळे जर पडतोय तर किती निष्कृत दर्जाचं काम केलं होतं दर्जेच नाही यांना यांना फक्त खुर्च्या पाहिजेत आणि तो जो कोण काम करणार आहे तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असलच ना त्याला नेता फेता असणारच त्यात आता एखादा ते बार वाटलेला विचारायचा एखादा त्याला खूप खायची सवय हो असणारच यांना काय नाही महाराजे नाही दैवत नाही हे काही बघत नाहीत फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत यांना ना जेला तर उठलून टाकलं पैसा यांना ठेवलं नाही पाहिजे आणि ते मी तुम्हाला प्रत्येकाला सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं मला वाटतं यात काय असं राजकारण करून काय उपयोग नाही जरी मोदी साहेबांनी त्याचं सा उद्घाटन केलं असं त्यांनी उद्घाटन केलं गेले त्यांचं काय चूक नसावी याच्यात कारण काम करणारे ही इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असेल कोणतरी नेता असेल किंवा सरकार असेल त्यावरती प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं सोडलंच नाही पाहिजे कायमचं